माणसासाठी पैसा हे खरं तर फक्त एक व्यवहाराचं साधन आहे. पण जेव्हा या साधनाचं साध्यात रूपांतर होतं, तेव्हा मात्र पैसा एक शाप बनतो आणि असंख्य चिंता, संशय निर्माण करतो. पैसा मिळवण्याची चिंता, तो दुप्पट, चौपट, दसपट कसा होईल याची चिंता, तो सांभाळण्याची चिंता, चोरी तर होणार नाही, हरवणार तर नाही, वगैरे वगैरे वगैरे. अशा चिंताग्रस्त माणसाचा पैशाच्या बाबतीत आपल्या स्वतःच्या मुलावर सुद्धा विश्वास नसतो. आयुष्यभर त्याचा लोभ वाढतच जातो. शरीर थकतं, काठीशिवाय पाऊल टाकता येत नाही, तोंडाचं बोळकं होतं, केस पिकतात, मृत्यू उंबरठ्याशी येऊन ठेपतो, तरीही मोह, आसक्ती काही सुटत नाही. सगळ्या अपूर्ण इच्छा पूर्ण करण्यासाठी त्याला पुन्हा जन्म घ्यावा लागतो. त्या जन्मातही त्याच चुका केल्या की पुन्हा मृत्यू, पुन्हा मातेच्या गर्भात निवास, पुन्हा जन्म. ह्या दुष्टचक्रातून सुटण्याचा एकमेव उपाय म्हणजे मुरारीची उपासना करणं, त्याला शरण जाणं. मुरारीचा एक अर्थ म्हणजे श्रीकृष्ण आणि दुसरा अर्थ म्हणजे अविद्येवर मात करणारा. अविद्येमुळे, अज्ञानामुळेच मनुष्य मूर्खपणानं वागतो आणि दुःख ओढवून घेतो.
अर्थमनर्थं भावय नित्यं, नास्ति ततः सुखलेशः सत्यं। पुत्रादपि धनभाजां भीतिः,सर्वत्रैषा विहिता रीतिः। अङ्गं गलितं पलितं मुण्डं, दशनविहीनं जातं तुण्डं, वृद्धो याति गृहीत्वा दण्डं, तदपि न मुञ्चति आशापिण्डं। पुनरपि जननं पुनरपि मरणं, पुनरपि जननी जठरे शयनं, इह संसारे बहुदुस्तारे, कृपया पारे पाहि मुरारे।